मूलभूत सुविधा नाहीत, साधन सामुग्रीची योग्य देखभाल दुरुस्ती नाही, यासाठी नेहमीच महापालिकेला जबाबदार धरलं जातं. पण काही बेशिस्त नागरिक अनेक साधन सुविधांची मोडतोड करतात, त्यातून एक प्रकारे विकृत आनंद मिळवतात. रंकाळाजवळच्या राजकपूर पुतळ्यासमोरील उद्यानातील लहान मुलांची खेळणी पूर्ण मोडली आहेत. त्याकडं महापालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष आहे. आपण थेट लहान मुलांच्या जीवाशी खेळतोय याची जाणीवही महापालिकेच्या अधिकाऱ्यांना नाही. तर दुसरीकडे काही मस्तवाल आणि मुजोर नागरिकांमुळेच सार्वजनिक मालमत्तेची नासधूस होते, हेही कटू सत्य आहे.
वाशीनाका जवळच्या राजकपूर पुतळ्यासमोर रंकाळ्याच्या काठाला एक बाग आहे. Kolhapur शहरातील अन्य बाग आणि उद्यानांप्रमाणे या बागेतही अनेक समस्या आहेत. या बागेत कचऱ्याचं साम्राज्य आहे, तर खेळण्यांची प्रचंड मोडतोड झाली आहे. झोपाळा, घसरगुंडी, सीसॉ अशी सर्वच खेळणी मोडकळीस आली असून त्यातून एक प्रकारे मुलांना इजा होण्याची भीती आहे. कारण घसरगुंडीचं फायबर फुटला असून त्याची टोकं शरीरात घुसू शकतात. लोखंडी पायऱ्या गंजल्या आणि तुटल्या असून या पायऱ्यांवरून वर जाताना मुलांचा जीव धोक्यात येऊ शकतो. उंचावरचे रॅम्प निखळले असून अक्षरशः डुगडुगत आहेत. रंकाळा उद्यानातील एकही खेळण्याचं साधन सुस्थितीत नाही. आपण थेट लहान मुलांच्या जीवाशी खेळ करतो इतकं साधं भान सुद्धा महापालिका अधिकाऱ्यांना नाही. लाखो रुपयांचा निधी खर्च केल्याचं दाखवलं जातं, पण शहरातील एकही पायाभूत सुविधा सुस्थितीत नाही याचं महापालिका अधिकाऱ्यांना गांभीर्य नाही. दुसरीकडं ही खेळणी काही आपोआप मोडलेली नाहीत. काही मुलं आणि तरुण या खेळण्यांच्या दुरवस्थेला जबाबदार आहेत. आपल्याकडे एक विचित्र मानसिकता आहे. सार्वजनिक साधन सामुग्रीचा विध्वंस करताना अनेकांना विकृत आनंद मिळतो. त्यामुळंच रंकाळा पदपथ उद्यान असो किंवा हे राजकपूर पुतळ्यासमोरचं उद्यान असो, खेळण्यांची मोडतोड, त्यातून निर्माण झालेला धोका याला काही अंशी समाज म्हणून आपणही जबाबदार आहोत.